नमस्कार. अनेकदा आपण आर्थिक बातम्या ऐकतो, पण त्यातले काही शब्द ते थेट आपल्या बजेटवर परिणाम करतात. आज आपण अशाच काही शब्दांचा सोप्या भाषेत अर्थ समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर सुरुवात करूया एका ताज्या बातमीने. नुकतंच आरबीआयने म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो रेट पंचवीस बेसिस पॉईंट्सने कमी केला आहे आणि याच बातमीतून आपलं आजचं विश्लेषण सुरू होतंय. आता गंमत बघा, पंचवीस बेसिस पॉईंट्स ऐकायला किती छोटा आकडा वाटतो नाही का? पण हा इतकासा बदल आपल्या घराच्या किंवा गाडीच्या ईएमआयवर नेमकं काय आणि किती परिणाम करतो, हाच प्रश्न आज आपण सोडवणार आहोत. हो, आकडा जरी छोटा असला तरी त्याचा परिणाम खूप मोठा असू शकतो. कसा ते पाहूया. तर मग हा बेसिस पॉईंट म्हणजे नेमका आहे तरी काय? याला शॉर्टमध्ये बीपीएस असंही म्हणतात. अगदी सोपं आहे. एक बेसिस पॉईंट म्हणजे एक टक्क्याचा शंभरावा भाग, म्हणजेच शून्य पॉईंट शून्य एक टक्का. अजून सोपं करायचं झालं तर शंभर बेसिस पॉईंट्स म्हणजे बरोबर एक टक्का. हे एक समीकरण लक्षात ठेवलं की सगळं गणित सोपं होऊन जातं. म्हणजे पंचवीस बेसिस पॉईंट्स आले पाव टक्का आणि पन्नास बेसिस पॉईंट्स म्हणजे अर्धा टक्का. पण प्रश्न येतो की टक्केवारी असताना हे बेसिस पॉईंट्स वापरायचेच कशाला? कारण त्यामुळे ना कोणताही गोंधळ होत नाही. समजा कोणी म्हटलं की व्याजदर एक टक्क्याने वाढला. आता याचा अर्थ काय घ्यायचा? सध्याच्या दरात एक टक्का की थेट एक टक्का वाढ? पण जेव्हा शंभर बीपीएसने वाढला असं म्हटलं जातं, तेव्हा अर्थ अगदी स्पष्ट असतो, दरात थेट एक टक्क्याची वाढ झाली आहे. म्हणूनच आर्थिक जगात अचूकतेसाठी बेसिस पॉईंटचा वापर होतो. चला, बेसिस पॉईंट्सचा अर्थ तर समजला. आता यामागचा जो मुख्य खेळाडू आहे त्याच्याकडे वळूया.
आता येतो रेपो रेट. सोप्या भाषेत सांगायचं तर हा तो व्याजदर आहे ज्यावर आपली रिझर्व्ह बँक इतर बँकांना कर्ज देते. याला आपण बँकांसाठी पैशांचा घाऊक दर किंवा होलसेल रेट म्हणू शकतो.
सध्याच्या घोषणेनुसार, म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या घोषणेनुसार भारताचा रेपो रेट आहे पाच पॉईंट पंचवीस टक्के. यापुढचे सगळे बदल याच दरावर अवलंबून असणार आहेत. तर मग आरबीआयने बदललेला हा रेपो रेट आपल्यापर्यंत पोहोचतो कसा? चला पाहूया. ही ना एक प्रकारची साखळीच आहे. बघा, आरबीआयने रेपो रेट कमी केला, त्यामुळे झालं काय की बँकांना स्वस्तात पैसे मिळाले. मग बँका काय करतात? त्या स्वतःचा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचवतात, म्हणजे त्यांचं व्याजदर कमी करतात आणि त्याचा थेट परिणाम आपला EMI कमी होतो. एकदम सरळ गणित आहे हे. आणि माहितीये का, आता हा परिणाम पूर्वीपेक्षा खूपच लवकर दिसून येतो. याचं कारण म्हणजे ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून नवीन गृह आणि वाहन कर्ज थेट रेपो रेटशी जोडलेली आहेत. यालाच ईबीएलआर म्हणतात. त्यामुळे आरबीआयने दर बदलला की त्याचा फायदा थेट आपल्यापर्यंत पोहोचतो. चला, आता ही सगळी थिअरी झाली, पण या दर कपातीचा थेट आकड्यांमध्ये काय परिणाम होतो ते बघूया. यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. समजा एका व्यक्तीने पन्नास लाख रुपयांचं गृहकर्ज घेतलेलं आहे. आता बघा, फक्त शून्य पॉईंट पंचवीस टक्के दर कपातीचा परिणाम. पन्नास लाखांच्या गृहकर्जावर व्याजदर फक्त पाव टक्क्यांनी जरी कमी झाला ना, तरी मासिक हप्ता थेट सातशे अठ्ठ्याऐंशी रुपयांनी कमी होतो. म्हणजे वर्षाला जवळजवळ साडेनऊ हजार रुपयांची बचत. कर्जाची रक्कम जेवढी मोठी तेवढा परिणामही मोठा दिसतो. आता वाहन कर्जाचं उदाहरण पाहूया. दहा लाखांच्या कर्जावर मासिक हफ्त्यामध्ये साधारण एकशे बावीस रुपयांची बचत होते. आता ही रक्कम जरी कमी वाटली तरी एकूण भरल्या जाणाऱ्या व्याजामध्ये नक्कीच फरक पडतो.
पण या नाण्याला एक दुसरी बाजूसुद्धा आहे. दर कपातीमुळे कर्जदारांचा EMI तर कमी होतो, पण जे लोक बचत करतात, विशेषतः फिक्स डिपॉझिट्समध्ये म्हणजे एफ डीमध्ये, त्यांना मात्र कमी व्याज मिळतं. म्हणजे एकाचा फायदा तर दुसऱ्याचं थोडंसं नुकसान. पण आरबीआय असे दर कमी जास्त करण्याचे निर्णय घेतेच का? यामागे एक खूप मोठं आर्थिक कारण आहे. आरबीआयची दोन मुख्य उद्दिष्टे असतात. एक, महागाई नियंत्रणात ठेवणं आणि दुसरं, देशाच्या आर्थिक विकासाला गती देणं. जेव्हा महागाई कमी असते, तेव्हा आरबीआय व्याजदर कमी करून अर्थव्यवस्थेला चालना देते आणि म्हणूनच त्यांनी जीडीपी वाढीचा अंदाज वाढवून सात पॉईंट तीन टक्के केला आहे.
याचाच अर्थ आपलं वैयक्तिक बजेट आणि देशाची अर्थव्यवस्था या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
श्रीराम फायनान्सचं एक वाक्य इथे अगदी चपखल बसतं. ते पंचवीस किंवा पन्नास बीपीएस शांतपणे अर्थव्यवस्था आणि तुमचं बजेट पुन्हा आकार देऊ शकतात. हे लहान वाटणारे आकडेच अर्थव्यवस्थेत मोठे बदल घडून आणतात. एक गोष्ट नक्की आहे, अर्थव्यवस्था कधीच थांबत नाही, ती सतत बदलत असते. त्यामुळे पुढच्या वेळेस जेव्हा बातम्यांमध्ये पंचवीस बेसिस पॉइंट्स असा शब्द कानावर पडेल, तेव्हा त्याचा आपल्या बजेटसाठी नेमका काय अर्थ आहे हे नक्कीच लक्षात येईल. विचार करायला लावणारा मुद्दा आहे, नाही का? धन्यवाद.